श्री संत सद्गुरू बाळूमामा प्रसन्न. प्रेमळ भक्ता, काळजी करणं सोड, चिंता करणं सोड आणि पुढले पाऊल पुढे टाकत चल. मी तुझा देव तुझ्या कायम पाठीशी आहे, त्यामुळे चिंता करू नको. आजचा हा दैवी संदेश तुझ्या समोर आला आहे याचे कारण फार मोठे आहे. तुझ्याबद्दल वाईट आता ज्याने काही बोलले आहे त्यांना नुकसान होणार, तू त्याकडे लक्ष देऊ नको. बाळू मामा प्रत्येक भक्ताच्या रक्षणासाठी उभे आहेत. प्रत्येक भक्तांनी मामांवर विश्वास ठेवला पाहिजे. देव म्हणतात, मला ठाऊक आहे की तू लोकांसाठी काय केले आहे. जर त्या लोकांना तुझी काळजी नसेल, तू त्यांची कदर करत नाही, त्याचीही चूक आहे. पूर्णपणे आता तुझ्या पाठीमागे जे लोक तुला वाईट बोलतात त्यांकडे विचार किंवा लक्ष ठेवू नको. मी सर्व काही ऐकतो, सर्व काही पाहतो, त्यामुळे कोणत्याही वाईट भ्रमात राहू नको. प्रत्येकाच्या मनात एकच गोष्ट गोष्ट असते की सर्व काही सहजासहजी येते. प्रत्येक व्यक्ती एवढा धडपड करूनही आपल्याला काही का मिळत नाही याचे प्रत्यक्ष विचार करते, कारण आपल्या कृतीचे फळ आपल्याला मिळते हे त्यांना समजत नाही. त्या व्यक्तीने त्यांच्यासाठी आपले संपूर्ण जग त्याला आज जे त्याच्या मागे लागले आहेत, त्याच्या विरोधात आहेत, ते जे बोलतात त्याचे परिणाम त्यांना मिळत आहेत, त्यांनी रचलेल्या कारस्थानांचे फळ मिळत आहे. तू कधी कोणाचा पूर्णपणे मजाक उडवू नको. तुला कधी कोणाचा हेवा वाटला नाही, म्हणूनच मी तू मी प्रत्यक्ष तुझ्या सोबत सोबत आहे. आज सारी दृष्टी तुझ्या पाठीशी उभी आहे आणि त्यांच्या पाठीशी पूर्णपणे बाळूमामा उभे आहेत. मामा म्हणतात, ज्यांच्याशी पूर्णपणे तुला ज्यांनी पूर्णपणे दुखी केले आहेत त्यांना आता मी नक्की सजा देणार आहे, त्यामुळे चिंता करणं थांबव. माझ्या प्रेमळ बाळा, दुःखी असशील तर चिंता करणं थांबव, कारण आता तुझे सुखाचे दिवस येणार आहेत. विश्वासाने पुढे पाऊल टाक आणि माझ्यावर विश्वास ठेव. ज्या व्यक्तींनी तुला रडवलं आहे, दुखवलं आहे, आता त्यांकडे लक्ष देणं थांबव. देवापेक्षा कर्माची भीती बाळगावी, कारण एक वेळेस देव माफ करेल पण कर्म कधीही माफ करणार नाही. मामांचे मन फार मोठे आहे, ते तुम्हाला नक्की तुम्हाला माफ करतील, मात्र तुमचे कर्म वाईट असतील तर देव तुम्हाला सोडणार नाहीत.
लक्षात ठेवा, आनंदी राहायचा एकच उपाय असतो, ते म्हणजे कोणाचं बोलणं, कोणाचं टोपण मनाला लावून घ्यायचं नाही. कारण जो व्यक्ती पूर्णपणे दुसऱ्यांचा विचार करतो तो व्यक्ती दुःखी असतो. जीवनात वेळेअभावी संगत सुटावी तरी सुद्धा द्या, पण पूर्णपणे संवाद सुटता कामा नये, कारण संवाद ही प्रत्येक नात्याची रक्तवाहिनी आहे. संवाद कसा असेना, मात्र स्वतःवर विश्वास असलाच पाहिजे. जेव्हा मेहनत करून सुद्धा स्वप्न पूर्ण होत नाही तेव्हा रस्ता बदल, सिद्धांत नको बदलू. कारण शिकायचे असेल तर झाडाकडून शिक, कारण झाड नेहमी पान बदलतात, मुळ्या नाही. भगवद्गीतामध्ये स्पष्ट लिहिलं आहे. निराश नको होऊ, कमजोर तू नाही, तुझी वेळ पूर्णपणे तुझी वेळ आहे. पूर्णपणे कमजोर तू नाहीस याची पूर्णपणे भान ठेव. जीवनात वाणी आणि पाणी जपून वापर, कारण वाणीमुळे तुझ्या वर्तमान काळ व पाण्यामुळे तुझा भविष्यकाळ सुरक्षित राहणार पूर्णपणे, यात कसलीही शंका नाही. चांगले कर्म करणारे भक्त ही पूर्णपणे देवांचे असतात, त्याचप्रमाणे वाईट कर्म करणारे भक्त हे देवांच्या नजरेत असतात, कारण देव त्यांना शिक्षा देण्यासाठी तयार असतात. त्यामुळे कर्म चांगले ठेव, नक्की आयुष्य चांगले होऊन जाईल. प्रेमळ बाळा, अडचणीच्या वेळेत सगळ्यात मोठा आधार म्हणजे स्वतःवर विश्वास, जो मंद हास्य करत तुझ्या कानात प्रेमाने सांगत असतो, सगळं व्यवस्थित होईल. होय, आज मी तुला सांगत आहे, सर्व काही व्यवस्थित होऊन जाईल. फक्त चिंता करणं थांबव आणि तुझ्या देवांवर विश्वास ठेव. गीतामध्ये लिहिलं आहे, जर कोणी तुम्हाला चांगलं म्हणत असेल तर पूर्णपणे त्याच्यावर इतका पण विश्वास ठेवू नका, कारण प्रत्येक व्यक्ती तुम्हाला तुमचं मानत नसते. म्हणून कोणावर डोळे झाकून विश्वास ठेवू नको. लक्षात ठेवा, लवकर जाग येणे हे कधीही फायद्याचेच असते, मग ते झोपेतून असो, अहंकारातून असो, अज्ञानातून असो किंवा गैरसमजातून असो. फक्त व्यक्तींना लवकर जाग येणे महत्त्वाचे असते. कमाईचा अर्थ प्रत्येक व्यक्तीला समजला असताच प्रत्येक व्यक्ती कष्ट करायला सुरुवात करतो. लक्षात ठेवा, सर्वात सूक्ष्म आणि ताकदवान काय असेल तर तो आहे विचार. कारण उद्ध्वस्त आणि परिवर्तन करण्याची अफाट शक्ती विचारात आहे. विचार बदल, आयुष्य बदलायला फार वेळ लागणार नाही.
माझ्या प्रेमळ बाळा, चिंता करू नको. मी आज तुझ्यासमोर तुला हा संदेश देत आहे. लक्षात ठेव, सुखाशी सुखाची नशा चढली की स्वतःशिवाय सगळेजण तुच्छ वाटायला लागतात. जेव्हा दुःखाची चाहूल लागते, ती धुंदी उतरायला लागते, पण तोपर्यंत बरीच नाती आणि मित्रमैत्रीण तुटलेली असतात. आज तुझ्याकडे भरपूर आहे, मात्र सांगता येणार नाही की भविष्यात हे टिकून राहील. जर टिकून ठेवायचे असेल तर तुझ्या देवांवर तू विश्वास ठेव. देव म्हणतात, माझ्या प्रेमळ बाळा, चिंता करणं थांबव आणि माझ्यावर विश्वास ठेव. लक्षात ठेवा, स्वतःसाठी जसे आहात तसेच राहा. कोणासाठी वाईट किंवा चांगलं होऊ नका. ज्याला तुम्ही पटला तो तुम्हाला कधीच नाही सोडणार आणि ज्याला तुम्ही आवडला त्यांच्यासमोर जीव जरी ओवाळून टाकला तरी तो तुमचा नाही होणार. म्हणून लोकांचा विचार करणं सोड आणि स्वतःचं आयुष्य स्वतः जग. देवाने तुम्हाला इतकं सुंदर आयुष्य दिलं आहे जगण्याकरिता, तो तसंच वाया घालवू नका. स्वतःच्या पायावर, हिमतीवर उभे राहा. मामा म्हणतात, जी गोष्ट तुला आव्हान देते तीच गोष्ट तुला तुझ्यात बदल घडवू शकते. भले यशस्वी होण्याची खात्री नसेल, परंतु संघर्ष करण्याची प्रेरणा नक्कीच मिळत असते. प्रेमळ भक्ता, आयुष्य दर दिवशी तुला नवे कोरे चोवीस तास देते. तू त्यात भूतकाळाशी पूर्णपणे लढत बसायचे की भविष्याचा विचार करत बसायचे की आलेला क्षण जगायचे हे तू ठरवावे लागते. मात्र मी तुला सांगतो, वर्तमान काळात केलेला व्यक्ती व्यक्तीने संघर्ष हा त्याला त्याच्या भविष्य काळात आनंदी करत असतो आणि वर्तमान काळात केलेली पूर्णपणे मजा ही भविष्य काळात त्याला रडवत असते. त्यामुळे आधी दिवस बदलण्याकरिता स्वतःचे विचार बदल. स्वतःसाठी जसे आहेस तसेच राहा. कोणासाठी वाईट किंवा चांगले होऊ नको. ज्याला तू पटलास तो तुला कधी सोडणार नाही, एवढं लक्षात ठेव. काही लोक असे पण असतात जे फक्त तुझ्या समोर तुझे असतात, म्हणून कोणावर विश्वास ठेवू नको. परिस्थिती नावाची शाळा प्रत्येक व्यक्तीला आयुष्यात योग्य शिक्षण देते आणि परिस्थिती मनाची शाळा, ज्या व्यक्ती हा शाळेत गेला नाही तो व्यक्ती आयुष्यात शून्यच आहे. देव म्हणतो, प्रत्येक माणूस हा त्याच्या जागी योग्यच असतो. अयोग्य असते ती त्याची परिस्थिती आणि परिस्थितीमुळे बदलते ती म्हणजे मनस्थिती. लक्षात ठेवा, देव कधी कधी तुमची परिस्थिती बदलत नाहीत, कारण त्यांना तुमची मनस्थिती बदलायची असते.
मनातलं मनातलं वेळेवर बोलून टाकलं पाहिजे, कारण साठलेल्या भावनांचा कर्ज फेडायला आयुष्य कमी पडतं. ज्यांनी तुझी धडपड पाहिली आहे फक्त त्यां त्यांनाच तुझ्या यशाची खरी किंमत कळते. इतरांना तू फक्त नशीबवान म्हणून वाटत असतो. म्हणून धडपड करत राहा, कारण येणारा काळ तुझाच आहे हा तुला निश्चितपणे मी सांगतो. प्रेमळ बाळा, सुख हे उमलणाऱ्या फुलासारखं असावं जे दररोज उमलत राहावं आणि दुःख हे गळणाऱ्या पानासारखं असावं जे क्षणात निघून जावं. नम्रपणा हा गुण सर्व गुणांपेक्षा जास्त वेळी जास्त किमतीचा व मौल्यवान आहे. तो ज्याच्याकडे आहे त्याच्या भोवती कितीही बलाढ्य स्पर्धक असले तरी तो आयुष्यात नक्कीच यशस्वी होतो. चिंता करू नको, चिंता करणं थांबव आणि तुझ्या देवांवर डोळे झाकून विश्वास ठेव. देव म्हणतो, तुमच्या गुणवत्तेवर किंवा क्षमतेवर कोणी शंका घेत असेल तर मुळीच कमीपणा वाटू देऊ नको, कारण लोक नेहमी सोन्याच्या शुद्धतेवर शंका घेतात, लोखंडाच्या नाही. स्वतःची वेळ मौल्यवान आहे, त्यामुळे इतर जागी खर्च करू नको. टिपावं तर अचूक टिकाव टिपावं, नेम तर सारेच धरतात, शिकावं तर माफ करावं, राग तर सगळेच करतात, खालगी भरावी तर उपाशी पोटाची, पोट भरून तर सगळेच जेवतात. प्यावे तर दु दुसऱ्याच्या दुःखाचे विष, सुखाचे घोट तर सगळेच घेतात. जगावं तर इतरांसाठी, स्वतःसाठी तर पूर्ण जग जगतं. प्रेमळ बाळा, चिंता करू नको, सगळ्यांपेक्षा वेगळं कर, मग सगळ्यांपेक्षा उंच तूच जाशील. नुसता पैसा कमवण्याकडे लक्ष देऊ नको, त्याने जगणे बाजूला राहून जाते. जन्माला येताना तू काय घेऊन आला आणि मरताना तू काय घेऊन जाणार, सगळे इथे सोडून जायचे आहे. हा मात्र इतकं म्हटल्यानंतर पूर्णत्व मजा मस्तीकडे लक्ष देऊ नको, कारण याकरिता आयुष्य तुझे फार उरले आहे. त्यामुळे आधी तुझ्या आयुष्यातील वाईट परिस्थिती बदल. देव म्हणतो, शांत स्वभावाचा माणूस हा कधीही कमजोर नसतो, कारण या जगात पाण्यापेक्षा मऊ असे काहीच नाही. पण जर त्याचे पुरात रूपांतर झाले तर भले भले डोंगरही फोडून निघतात. माणसे कमविण्यात जो आनंद आहे तो पैसा कमवण्यात नाही. त्यामुळे माणसं कमव.
आयुष्य हे विधात्याच्या वहीतलं पान आहे. रिकामं तर रिकामं लिहिलं तर छान असतं. शेवटचं पान मृत्यू आणि पहिलं पान जन्म असतं. मधली पानं आपणच भरायची, कारण ते आपलं कर्मच असतं. होणाऱ्या चुकांना टाळायचं असतं. कुठलंच पान कधी गा गाळायचं नसतं. चूक झाली तरी फाडून टा फेकायचं नसतं, कारण त्यातूनच तुला पुढे शिकाय शिकायचं असतं. प्रेमळ बाळा, काळजी करू नको. प्रत्येक वेळी मी तुझ्या सोबत तुझा हात धरून आहे, त्यामुळे कसली चिंता करू नको. मामा म्हणतात, एखाद्या जवळ आपल्या अशा आठवणी ठेवून जा की नंतर त्याच्या जवळ तुझा विषय जरी निघाला तर त्याच्या ओठांवर थोडं हसू आणि डोळ्यात थोडं पाणी आलं पाहिजे. इतकं आयुष्यात पुढे जायला हवं. देव म्हणतो, स्वतःसाठी सुंदर घर करणे हे प्रत्येकाचे एक स्वप्न असते, पण एखाद्याच्या मनात घर करणे यापेक्षा काही नाही. लक्षात ठेवा, जगताना स्वतःच्या बोलण्यात इतका सरळपणा व चिकटपणा ठेवा की वाईट लोकांना त्याचा ठसका आणि चांगल्या लोकांना त्याची चव लागली पाहिजे. तू शब्दांना स्पर्श करू शकत नाही, पण मनाला स्पर्श करण्याची ताकद शब्दात असते. त्यामुळे शब्द असे वापरा ज्याने तुमचे भविष्य ठरून जाईल. लक्षात ठेवा, प्रत्येक व्यक्तींचे शब्दच त्यांचे भविष्य व ते व्यक्ती कसे आहात कसे आहेत हे ठरवत असतात, हे प्रत्यक्ष लक्षात ठेवा. पहाटेचा मंद वारा खूप काही सांगून गेला. मामांची आठवण येत आहे असा नि पूर्णपणे निरोप देऊन गेला. प्रेमळ भक्तांनो, जर तुम्हाला देखील मामांची आठवण येत असेल तर एकदा नक्की आदमापूरला जाऊन पहा. मामा म्हणतात, माझ्या प्रेमळ बाळा, कधी चिंता कधी दुखी असशील तर माझ्याकडे एकदा येऊन बघ, कारण मी तुझे प्रत्यक्ष सर्व दुःख कमी करून टाकेल. ज्या दिवशी ओ तुझ्या ओठांवर माझे नाव असेल त्या दिवशी समज कसलीही मोठे संकटे तुझ्याकडे फिरकणार सध्या नाही, जेव्हा माझे तुझ्या वटावर माझे नाव असेल. म्हणून प्रत्यक्ष माझ्यावर विश्वास ठेव, मी तुझे आयुष्य पूर्णपणे चांगल्या पद्धतीने घडवण्याकरिता प्रयत्न करीत आहे. त्यामुळे माझ्या पूर्ण योजनांवर तुझा विश्वास असू दे.
देव म्हणतात, माझ्या प्रेमळ बाळा, चिंता करणं आता थांबवून दे. जो व्यक्ती जास्त चिंता करतो तोच व्यक्ती आयुष्यात मागे पडतो, लक्षात ठेवा. जितके जास्त तुम्ही चिंता कराल तितके जास्त दुःख तुम्हाला येणार आहेत. त्यामुळे चिंता करणं थांबवा आणि तुमच्या यशाकडे लक्ष ठेवा. ज्या काळी तुम्ही चिंता करणं थांबवाल त्या काळी तुम्ही यशस्वी झाला म्हणून समजून जावा. फक्त चिंता करू नको, प्रत्यक्ष प्रत्येक वेळ तुझीच आहे हा विश्वास तुला स्वतःवर असला पाहिजे. विश्वास ठेव, प्रत्येक काळ सुखी मी करणार आहे. फक्त माझ्यावर विश्वास ठेवायला मागे सरू नको. एकदा विश्वासाने म्हण, श्री संत सद्गुरू बाळूमामा यांच्या नावाने चांग भलं.